हो, ओळखलात का मला? नाही, मी आहे जंत. हा, हा, हा. हा, जेव्हा तुम्ही हात धुवत नाही ना, तेव्हा मी पटकन तुमच्या पोटात जातो. तुम्ही खेळायला जाता आणि कुठे कुठे काही खाऊ असेल तर हात न धुता पटकन खाता, तेव्हा मला खूप आनंद होतो. मी पटकन तुमच्या खाऊमधून तुमच्या पोटात जातो. हा, हा, हा. आणि मग तुम्ही काय काय खाता? लाडू खाता, गुलाबजाम खाता, खूप काही खाता. आणि मग ते सगळं तुम्ही खाता, पण ते मीच खाऊन टाकतो. मग मी होतो लठ्ठ आणि तुम्ही होता मठ्ठ. आणि कधी कधी तर तुम्ही टॉयलेटला पण जाता आणि तसेच घरात येता, हात तर कधी धुवत नाही. जेव्हा तुम्ही हात धुवत नाही ना, मला खूप आनंद होतो, माहितीये का? कारण मी तुमच्या हातावरच असतो. आणि मग तुम्ही काहीतरी खायला घेता, मग मी चोर मार्गाने पटकन पोटात जातो. म्हणूनच तुम्ही कितीतरी खाल्लं ना, किती खाल्लं तर तुम्ही असेच असता. कशामुळे माहितीये? माझ्याचमुळे. कारण तुम्ही किती खाल्लं तरी ते कोण खाऊन टाकतं? मीच. पण कधी कधी तुम्ही काय करता माहितीये का? अगदी शहाण्या मुलासारखे वागता. खेळून आले की साबणाने हात धुता, डेटॉलने हात धुता. तेव्हा मात्र माझी परिस्थिती फार वाईट होते, मग मला मरावंच लागतं. कधी कधी तुम्ही काय करता माहितीये का? रविवारची नखच कापत नाही, मग ती खूप मोठी मोठी होतात. मग काय, मला लपायला इतकी जागा मिळते, खूपच मज्जा येते मला. मग तुम्ही काही खा, मी त्याच्याबरोबर पोटात जातोच. माझी इतकी मज्जा होते, तुम्ही कितीही खाल्लं तरी मी होतो लठ्ठ आणि तुम्ही होता मठ्ठ. माहितीये का, मला खूप मज्जा वाटते. आणि मग तुम्ही बसता रडत. कधी कधी तर तुमचं खूप पोट दुखतं. कोणामुळे? माझ्याचमुळे. कधी कधी उलटीसारखं पण तुम्हाला होतं. कोणामुळे? माझ्याचमुळे. आज मला फार वाईट वाटतंय. का का म्हणून काय सांगू? आज राष्ट्रीय जंतनाशक दिन आहे. तुम्ही सगळे गोळ्या खाणार जंताच्या आणि मग मरून जाणार. हे काही बरं नाही बरं का, हे काही बरं नाही. धन्यवाद.